स्टार प्रवाहवरील tharla tar mag ही मालिका प्रेक्षकांची आवडती आहे. अभिनेता amit bhanushali आणि अभिनेत्री jui gadkari यांची मुख्य भूमिका असलेली ही मालिका प्रेक्षकांचं मन जिंकतेय. तर या मालिकेने नुकतंच 400 भागांचा टप्पा पूर्ण केलाय. यानिमित्त सेटवर सेलिब्रेशन करण्यात आलं. तर कलाकारांनी धमाल करत त्यांच्या भावना सुद्धा व्यक्त केल्या. पाहुयात हा व्हिडिओ.
स्पेशल मोमेंट काय तुम्हाला दाखवतो आता. सॉरी, उलट दिसतंय, उलट दिसतंय. हे बघा, हॅपी बर्थडे सुरू हो जाते यार. हॅपी बर्थडे काय ये हो. केक तर कापूया आपण, केक तर कापूया, पण मला जरा प्रश्न विचारायचा सगळ्यांना इथे की 400 एपिसोडचा प्रवास, तुम्ही बारीक झालात असं तुमचं म्हणणं आहे, पण मला इतरांना सगळ्यांना विचारायचं की 400 एपिसोडचा प्रवास कसं वाटतं तुम्हाला?
असं वाटतं आत्ता कुठे सुरू झालं होतं आणि लगेच एवढे 400 एपिसोड कधी झाले कळलं पण नाही सिरियसली. म्हणजे आत्ता असं वाटतं की 25 सप्टेंबर आहे 2022, आपण सगळे पहिल्यांदा भेटलो होतो जेव्हा रिडिंग झालं होतं स्क्रिप्टचं, आणि आता 400 झाले पण.
वा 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 वा. मामा, अच्छा,
आणि आमचे ऐक ना, आणि आमचे डिरेक्टर बारीक जे झालेत ना, ते एवढ्यासाठी झालेत की पुढचे आणखीन 400 काय 4000 करायचे त्यांना.
अरे 4000 करायचे आपल्याला.
आणि केकपेक्षा सगळ्यांचा प्रेम आहे ना, एवढ्या लोकांचं सगळ्यांचं. 400 एपिसोड उगीच झाले का आपले? मग टीमवर्क काय पाहिजे, टीमवर्क आहे आमचं इतकं सुंदर. सगळे लोक एवढे छान कामं करतायत आमची, जरा बघा आमच्याकडे.
ही मालिका आता अनेक रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. तुम्हाला tharla tar mag ही मालिका आवडते काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.